न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shrirampur शहरातील वॉर्ड नंबर 6 आणि 7च्या कॅनॉलच्या कडेला वास्तव्यास असलेल्या नागरिकांना अतिक्रमणे काढून घेण्यासाठी पाटबंधारे विभागाच्या वतीने नोटिसा देण्यात आल्या आहेत. या नोटिसांमुळे इथे अनेक वर्षांपासून वास्तव्यास असलेले नागरिक भयभीत झाले आहेत.
अतिक्रमण
पाटाच्या कडेला राहणारे लोक गरीब असून अतिक्रमण कारवाईमुळे त्यांच्या राहण्याचा प्रश्न उपस्थित होईल.
कुठेतरी थांबावा. जे इलिगल आहे ते काढायलाच पाहिजे.
अशा अतिक्रमणावर जर प्रशासन कारवाई करीत असेल तर त्यांचे पुनर्वसन प्रशासनाने करावे, अशी विनंती राष्ट्रीय श्रीराम संघाचे अध्यक्ष सागर बेग यांनी केली आहे.
श्रीरामपूरमध्ये जेवढे स्लम एरिया असतील, माझा जन्म
तसेच या प्रकरणी नामदार राधाकृष्ण vikhe पाटील यांना निवेदन देणार असल्याचे यावेळी बोलताना त्यांनी सांगितले.
1988 मध्ये झाला. अतिक्रमण काढायचं काम चालू आहे, ते कुठेतरी थांबावा. जे इनलिगल आहे ते काढायलाच पाहिजे. पण आज आपल्या श्रीरामपूरमध्ये जेवढे स्लम एरिया असतील त्या ठिकाणी माझा जन्म आज 1988 मध्ये झाला. माझं वय आता 36 आहे. मला जेव्हापासून आठवतोय तेव्हापासून हे आपल्या पाटाच्या कडेचे लोक सर्व तिथं राहत आहे. आणि तेव्हापासून ज्यांनी जसा पहिला घर बांधला असेल, अनेक लोकांचे घर 20-20 30-30 वर्षापासून तसेच आहे, कारण त्यांची घराची परिस्थिती गरीब आहे. हे मला चांगलं माहिती आहे, कारण मी तुमच्यातच राहिलो आणि तुमच्यातच वाढलेलो आहे. माझ्यापर्यंत कुणी आपल्यातलं आलं नव्हतं सांगायला का आमचे अतिक्रमण काढताय किंवा थांबवा. आज मी आपल्या श्रीरामपूरच्या गौंड गल्लीमध्ये अचानकपणे मी काही लोकांना पाठवलं, तिथं बघा काय चालू आहे. तर आपल्या गौंड गल्लीतल्या लोकांचे घर 5, 6, 7 घर किती तोडले हो, 10-15 घरं तोडून टाकले. पण त्यांचं घर तोडल्यानंतर त्या लोकांनी संपर्कच केला नाही. ते आपले लोक पण चुकताय कुठेतरी. जर आपल्याकडे कोणी तोडायला येते, नोटीस देते, तर लोक आपल्याला कळत नाहीये. अशा नेत्यांकडे जात आहेत का जे तुमचा फक्त वापर करून घेतील आणि तुमचं अतिक्रमण कधीही थांबू शकत नाही. तुम्ही फक्त जाता आणि त्यांना भेटता आणि तुमच्याशी गोडगोड बोलतील आणि अचानकपणे तुमचं घर तोडायला बुलडोजर येतील आणि यांच्या सर्वांचे फोन बंद राहतील. याचा पूर्णपणे अनुभव या व्यापारी लोकांनी घेतलेला आहे. पण आपल्या अजूनही लोक काही सोडत नाही. आपल्याला हे गोडगोड बोलताय आणि आपलं काम यांच्याकडून होणार नाही. मी आता बाजूला गेलतो, आपले जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण vikhe साहेबांचा फोन आला होता मला. माझं दुपारी त्यांच्याशी बोलणं झालं. ठीक आहे, तुम्ही ज्या रस्त्याचे जे अतिक्रमण काढताय, जिथं मोठे मोठे रस्ते असतील ते काढा, पण जे आमच्या गोरगरीब लोक पाटाच्या कडेला राहतात ते त्यांचे घरं कुठेतरी तोडू नका. कारण जर आमच्या गरीब लोकांचे घरं तोडले ते राहायला जाणार कुठं? आणि यांच्याकडे इतका पैसा पण नाहीये का लगेच कुठेतरी जागा घेतील आणि घर बांधतील.
अशी एवढी आमच्या लोकांची परिस्थिती पण नाहीये. साहेबांनी पण आपल्या जे काही मी त्यांना मागणी केली ती मान्य केली आहे. आणि आपण सर्वांनी उद्या आपल्याला ह्यावेळेस जर दुपारी 2ला 3ला जर गरज पडली तर आपले नंबर मला पोरांची देऊन ठेवा. आपण जेव्हा मी मिटिंग लावून तर आपल्या सर्वांना इथे यावं लागेल किंवा गेस्ट हाऊसला जर मिटिंग ठेवली तर आपल्या सर्वांना इथे यावं लागेल. त्यांना आपण उद्या एक निवेदन देऊ का आम्ही एवढ्या एवढ्या वर्षापासून इथं राहतोय आणि जर तोडायची असेल तर आमचे घर दुसरीकडे बांधून आमचं पुनर्वसन करा, कुठेतरी आम्हाला आसपास जमीन द्या. काही करायचं असेल, पाटबंधाऱ्याची जागा असेल, कुणाचीही जागा असो, जर आमचे घर तोडायचे असेल तर आम्हाला घर द्या, असं आपण त्यांना आता विनंती केलेली आहे. उद्या ते येऊन इथल्या अधिकाऱ्यांना बोलून घेणार आहे आणि सगळी माहिती घेणार आहे. तर आपण लगेच घाबरून जायची काही गरज नाहीये का लगेच कोणतरी येईल आपला तोडणं असं होणार नाही. आपणही स्वतःहून काही काढून घेऊ नका, पण जे आपल्या पाटाच्या कडेला जे जास्त कोणी राहत असेल तर पूर्ण पाटाला खेटून जर काही बांधलेलं असेल शेड वगैरे तर तेवढा खोलून घ्या. कारण उद्या जर अधिकारी सर्वेला आले तर आपल्याला असं त्यांना दिसायला नको का आपले घर डायरेक्ट पाटामध्ये आहे. त्यासाठी आपले शेड जे असतील ज्याच्यात आपलं काही काम नाही, आपण उगाच बांधून ठेवले असेल तर तेवढे शेड सगळे खोलून घ्या. उद्या जर अधिकारी आले तर त्या साहेबांना पण दिसायला पाहिजे का हे लोक पाट फोडून राहत आहे आणि पाटाला त्याची काही अडचण येणार नाही. तर आपण आता गेल्यानंतर जे मागचे पुढचे जास्त शेड आलेले असेल, कारण भरपूर ठिकाणी गटरीवर घर आहे आपले, म्हणजे पूर्णपणे अतिक्रमण करायची पण एक हद्द राहते. ठीक आहे, आतापर्यंत आपण राहत होतो, ठीक आहे. आता मधला जर रस्ता पाहिला तर दोन गाडी सोबत जाऊ शकत नाही, असे लोकांनी आपलं काही अतिक्रमण केलेलं आहे. तर बाई हे पण आपलं कुठेतरी थांबलं पाहिजे. घर आपण बांधतोय, ही जमीन आपली नाहीये, पण लोकांना जाण्या येण्यासाठी रस्ता पाहिजे. हे कशासाठी लागतो? या तक्रारी हायकोर्टामध्ये झालेल्या आहे. उद्या एखाद्या घरामध्ये जर जाळ लागला तर तिथं अँब्युलन्स, मोठे अग्निशमनची गाडी सुद्धा त्या गल्लीत घुसू शकत नाही, अशी परिस्थिती तिथं निर्माण झालेली आहे. त्यासाठी आपणही स्वतःनी शिस्त पाळून आपण त्या रस्त्याच्या कडेला जर असं डांबरी रोडवर आपले घर असतील तर ते काढून घ्या. आणि जर तुम्ही नाही काढले तर एकामुळे सर्वांना त्रास होणार येतो. एक दोन जरी घरं असले तर ते काय असं करणार नाही की मी एक घर तोडन, ते सरसकट आपल्या लोकांचे सर्वांचे घरं तुटतील. जसं मेन रोडला झालं, छत्रपती शिवाजी रोडला झालं, त्या ठिकाणी लोकांनी शेड बांधून ठेवले, पुढे पुढे बांधून ठेवलं, एकामुळे त्यांनी सर्वांचे तोडून टाकले. तर आपणही सर्वांनी ज्या रस्त्याच्या कडेला रस्ता आपला डांबरी रस्त्यापासून 5-10 फूट तरी आपण मागं पाहिजे. जर कोणी अधिकारी आलं तर असं दिसलं तर ते वरती तक्रार करा. आज आपण ठीक आहे, आज सरकार आहे, आज आपण त्यांना सांगू, आपल्या ओळखीचे लोक मंत्री तिथे बसलेले आहेत तर आज थांबू, पण उद्या जर सरकार बदलली, उद्या दुसरे लोक बसले तर हे कोणी थांबू शकत नाही, तुमचं तुटून जाईल सगळं. त्यासाठी आजपासूनच आपण सगळं शिस्तीत व्यवस्थित सर्व बांधा आणि आपण तिथं जाऊन साहेबांना उद्या सर्व भेटू. आपण कुणीही काय घाबरून जायची गरज नाहीये. आतापर्यंत जे तुटलं ते तुटलं, याच्या पुढे तुटणार नाही अशी आपल्या सर्वांना मी गवाही देतो. आणि आपणही सर्वांनी आपण सर्वांनी जेव्हा जेव्हा अधिकाऱ्याला आपली भेटायची वेळ येईल तर आपण घरात न थांबता त्यांना भेटायला आलं पाहिजे. कारण तुम्ही जेवढं संघटित आणि जास्त लोक त्यांना भेटायला जातात तेवढा त्यांना प्रेशर राहतो का एवढे लोक तिथे येत आहे. कारण आम्ही तुम्ही जेव्हा व्यापाऱ्याच्या दुकानात तोडत होते तर मोठ्या संख्येने व्यापारी लोक नगरपालिकेला आम्ही मोर्चा केला, रात्री सांगितलं, सकाळी मोठ्या संख्येने व्यापारी लोक आले आणि ते मेन आपल्या गांधी पुतळ्यापासून बघा ते अतिक्रमण थांबून गेलं. थांबून गेलं म्हणण्यापेक्षा त्या लोकांनी जे पुढे शेड बांधले होते ते काढून घेतले आणि ते काम पूर्णपणे थांबलंय. तसंच आपल्या ह्या गल्लीचं असेल, पुढच्या गल्लीचं असेल, ज्या ज्या ठिकाणी आपले बिनकामाचे शेड टपऱ्या टुपऱ्या असतील ते तात्पुरते तरी काढून घ्या, नंतर ते बघता येईल काय करायचं ते. पण आत्ताची वेळ अशी आहे का हायकोर्टाचा त्याच्यात निर्णय आहे का जिथं जिथं अतिक्रमण असे झालेले असतील तर पूर्णपणे तोडून टाका. आणि ते फक्त तुमच्या घरापर्यंत नाहीये, मोठ्या मोठ्या सोलार गल्लीपर्यंत अतिक्रमण काढायला आलेले. आता आपल्याकडे तर कोर्टात जाऊन लढावा एवढी सुद्धा आपल्या सर्वांकडे पैसे नाहीये का आपण हा लढा लढू शकतो. पण ज्या लोकांकडे पैसा आहे, सर्व काही आहे, ते पण स्वतःची दुकानं टपऱ्या वाचू शकत नाही. आपल्या डोळ्यासमोर आहे. कशामुळे झालंय सगळं का ते शिस्तीत राहिले नाही, शिस्तीत दुकानं बांधले नाही, त्याच्यामुळे हा सगळा घोळ झालेला आहे. तर आपण असा घोळ न करता आणि कुठलेही नेते आले तर त्यांना नाराज करू नका. कुठेही मिटिंगला गेले तर मिटिंगला जा, त्यांच्याशी बसा, चर्चा करा. असं म्हणू नका का इकडे आलं म्हणजे तिकडे जायचं नाही. तुम्हाला जिथं जायचं तिथं मिटिंग करा. पण आपल्याला जेव्हा मी तुम्हाला बोलवण तर आपण जसे आज मोठ्या संख्येने आल्या तसंच मोठ्या संख्येने आपल्याला उद्या जमायचंय. जर हे थांबवायचं असेल तर एकत्र येऊन मोठ्या संख्येने आपल्याला निवेदन द्यायचंय. आता आपल्यातले काही माणसं, काही मुलं मला द्यायचे, जे आपल्या घरी मी कागद पाठवल त्या कागदावर सह्या करायचे. ज्याचा अंगठा असेल त्याने अंगठा मारायचा आणि पुढे त्याचं नाव लिहायचं, नाव, मोबाईल नंबर आपल्या मुलाचा. कुठल्याही महिला असतील तर त्यांच्या मिस्टरांचा नंबर द्या, मुलगा असेल मुलाचा नंबर द्या, त्याच्यावर सर्वांनी नंबर द्या आणि नावाच्या पुढे तुमचा अंगठा आणि सही करून द्या. उद्या आपल्याला निवेदन द्यायचंय, मी उद्या आपल्या सर्वांना फोन कराल. आपण इथं मोठ्या संख्येने आलात त्याबद्दल तुमचा आभार मानतो आणि आपलं घर तुटणार नाही याच्यासाठी आपण काही पाहिजे ते करू अशी आपल्याला गवाही देतो आणि थांबतो. जय श्रीराम. जय श्रीराम. काही आपल्या shrirampur मधल्या वार्ड नंबर 6, वार्ड नंबर 7 असेल, पूर्णपणे पाटबंधाऱ्या खात्याच्या लोकांनी या गोरगरीब लोकांना नोटीस देऊन भयभीत करून टाकलेलं आहे. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आज 50-50 वर्षापूर्वी लोक इथं राहतात आहे आणि जेवढे पाटाच्या कडेला लोक राहत आहेत ते पूर्णपणे गरीब लोक आहे. अनेक लोक असे आहे जे सकाळी जर कामावर गेले तर संध्याकाळी घरी खातील, अशा अशा लोकांचे इथं पत्र्याचे शेड आणि छोटे मोठे घर आहे. जर प्रशासन याला तोडत असेल तर त्यांचा परत पुनर्वसन कुठेतरी करून देण्यात यावा अशी आम्ही विनंती घेऊन नामदार vikhe साहेबांकडे जाणार आहे.
आज जे आपल्या पाटाच्या कडचे लोक असतील ते पूर्णपणे हातावरचे लोक आहे. जर तुम्ही रस्त्यावरचे जे व्यापाऱ्यांचे जे दुकानं अतिक्रमणमधून काढले तर व्यापारी हा परत पुनर्वसन करू शकतो, लोन घेऊ शकतो. पण आज जर या लोकांची जर परिस्थिती बघितली असेल तर यांच्याकडे स्वतःचे अकाउंट सुद्धा नाहीये. तर या लोकांना सरकारने लक्ष घालून यांचे घर तुटू नये अशी आम्ही सर्वांना विनंती करतो. आणि ह्या लोकांचे जर घर तोडले तर आपण यांचं कुठेतरी पुनर्वसन करून द्यावा अशी आपल्याला विनंती करतो. कारण हे सर्व लोक आपले भारताचे नागरिक आहेत. ज्या ठिकाणी भारताचे नागरिक सोडून राहत आहे, ज्या ज्या ठिकाणी हे बांगलादेशी राहत आहे त्या ठिकाणी आपण पहिले अतिक्रमण करावा, त्यासाठी आमचं पहिले तुम्हाला पाठिंबा राहील. पण ज्या ठिकाणी आमचे गोरगरीब हिंदू लोक राहत असेल तो पूर्णपणे अतिक्रमण थांबवायला पाहिजे अशी आम्ही सर्वांना विनंती करतो. जय श्रीराम, जय शिवराय.
राष्ट्रीय श्रीराम संघाच्या वतीने स्वयंवर मंगल कार्यालय येथे सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मोठ्या संख्येने राष्ट्रीय श्रीराम संघाचे कार्यकर्ते, पदाधिकारी, नागरिक आदी उपस्थित होते. न्यूज सुपर वनसाठी अभिषेक सोनवणेसह अजिंक्य पटेकर, shrirampur.